सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure, अर्थात Happy Rider Gajanan Patil. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, सकाळची वेळ आहे, पावसाळा असल्यामुळे अर्थात ढगाळ वातावरण आहेच, पण आता पाऊस नुकताच पडून गेलेला आहे, त्यामुळे मी टेरेसवर ब्लॉगिंग करत आहे. कारण काय होतं आहे, पावसामुळे बऱ्याच वेळेला चिखलामध्ये किंवा पाण्याच्या ठिकाणी मला ब्लॉगिंग करता येत नाही. कारण मित्रांनो, आपल्याला एक आज विशेष गोष्टीवर चर्चा करायची आहे. मी काही ज्ञान वगैरे देत नाही आहे, फक्त माझा पर्सनल अनुभव तुम्हाला शेअर करतो आहे. बघा, आम्ही सर्व कॉन्टेंट क्रिएटर्स, यूट्यूबर्स काय करतो, खूप मेहनत घेऊन व्हिडिओ बनवतो आणि अर्थातच आमची अशी इच्छा होते की आपण एवढा छान व्हिडिओ बनवलेला आहे तर याचे व्ह्यूज वाढले पाहिजे, आमच्या सबस्क्रायबरची संख्या वाढली पाहिजे. पण बऱ्याच वेळेला एक प्रॅक्टिकल अनुभव असा येतो की 100 लोकांनी जर आपला व्हिडिओ बघितला, त्यातले 20% लोक कॉमेंट्स करतात, लाईक करतात, बरोबर आहे. तर कॉमेंट्स करणारे लोक आवर्जून त्या आपल्या रिप्लायची वाट बघतात. जे आमचे सबस्क्रायबर मित्र आहेत, भाऊ बहीण आहेत, ते अगदी आठवणीने रिप्लाय करतात. पण त्याच्या बदली आम्ही काय केलं पाहिजे, आम्ही त्या रिप्लायला पुन्हा एक रिप्लाय दिला पाहिजे. धन्यवाद म्हणा, खूप छान त्यांचा रिस्पॉन्स करा. आम्हाला आमच्या सर्व सबस्क्रायबर भाऊ बहिणींना आदरपूर्वक रिटर्न रिप्लाय दिला पाहिजे. बऱ्याच वेळेला असं होतं की आपले क्रिएटर्स फक्त व्हिडिओ बनवतात, वाट बघतात की कोणीतरी माझा व्हिडिओ बघेल, मला अप्रिशिएट करेल. मित्रांनो, हे तर आहेच योग्य, पण काही प्रॅक्टिकल गोष्टी आपण बघायला पाहिजे. आपल्याला जे कॉमेंट्स येतात व्हिडिओवर, त्याच्यावर आपल्याला पुन्हा रिप्लाय देणं माझ्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे, कारण तो एक सबस्क्रायबरचा रिस्पेक्ट असतो. ज्या सबस्क्रायबरने एवढा आवडीने वेळ काढून आपला व्हिडिओ बघितलेला असतो, त्यांचंही रिस्पेक्ट करणं आपलं खूप मोठं कर्तव्य आहे. कारण आपल्या छान रिप्लायमुळे आपल्या सबस्क्रायबर भाऊ बहिणीचा आनंद वाढतो, उत्साह वाढतो, जेणेकरून त्यांना पुढील व्हिडिओला परत रिस्पॉन्स द्यावासा वाटतो. मी बरेचसे आपले क्रिएटर्स बघितलेले आहेत, ते मंडळी काय करतात की फक्त रिप्लाय तर बघत नाही काही काही लोकं, किंवा मग फक्त लाईक करून पुढे चालले जातात, त्याला सपोर्टिंग असं रिप्लायला रिप्लाय करत नाहीत. त्यामुळे मग कुठेतरी आपला जो सबस्क्रायबर ग्रुप आहे, आपले सबस्क्रायबर भाऊ बहिणी आहेत, ते थोडेसे नाराज होतात की म्हणतात, अरे आम्ही यांच्या व्हिडिओला इतका रिप्लाय दिलेला आहे, रिस्पॉन्स केलेला आहे आणि ही व्यक्ती आपल्याला परत पुढे काही रिप्लाय बघत नाही, रिप्लाय करत नाही. तर थोडीशी एक नाराजीची भावना सबस्क्रायबरच्या मनामध्ये होते. तर मित्रांनो, सबस्क्रायबरला रिस्पेक्ट करा. हल्लीच्या जमान्यात आपल्याला लोकांपर्यंत पोचायचं आहे, लोकांनी आपल्याकडे नाही यायचं आहे. आता जग एवढं फास्ट झालेलं आहे की आम्हाला लोकांपर्यंत पोहोचणं महत्त्वाचं आहे, बरोबर ना? कारण लोकांनी आपल्यापर्यंत पोहोचण्याच्या ऐवजी आपण लोकांकडनं पोहोचणे, बघा किती योग्य वाटतंय तुम्हाला. कारण कोणीतरी आपल्याला आदराने आपले व्हिडिओ पाहिलेले आहेत, त्या सर्वांना आपण सन्मान दिला पाहिजे, रिस्पेक्ट केला पाहिजे. आपण जर कोणाला समोरच्या व्यक्तीला आनंदाने उत्साहाने जर रिस्पेक्ट दिला तर ती व्यक्तीसुद्धा तेवढ्याच आनंदाने उत्साहाने आपला आदर करेल आणि पुढच्या व्हिडिओला ते लोक तेवढेच भरभरून कौतुक करतील, भरभरून रिस्पॉन्स देतील. मित्रांनो, बऱ्याच व्हिडिओमध्ये मी रिप्लायला रिप्लाय करत असतो. जवळजवळ सर्वच व्हिडिओजला मी रिप्लायला पुन्हा रिप्लाय करतो. त्यामुळे माझे भाऊ बहीण सबस्क्रायबर खूप आनंदी होतात आणि त्यांना कुठेतरी आपलेपणा, आपलं तरी मोठेपणा वाटतो आणि खूप आदर वाटतो. तर एवढी ट्रिक लक्षात ठेवा. सकाळची वेळ आहे, आपण आता ब्लॉगिंग सुरुवात केलेली आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये गोल्डन नेस्ट एरियामध्ये मी राहतो. बघा, हे आमचं मेट्रो रेल्वे स्टेशनचं काम चाललेलं आहे आणि खूप सुंदर नजारा आहे. एक उड्डाणपुलाचा काही भाग रेडी झालेला आहे. पहिल्या हे बघा, ग्राउंड फ्लोअरला रस्ता असणार आहे, त्याच्या फर्स्ट फ्लोअरला सुद्धा उड्डाणपूल असणार आहे, जेणेकरून गोल्डन नेस्ट जंक्शनवरून क्रॉसिंग करायला त्रास नाही होणार वाहनांना. त्याच्यावरती सेकंड फ्लोअरला हे जे आहे हे मेट्रोचं रेल्वे स्टेशनचं ऑफिस आहे, तिकीट काउंटर आहे आणि सगळ्यात वरती जो सेक्शन आहे तिथून आपली मेट्रो रेल्वेची वाहतूक सुरू होणार आहे. साधारणतः अजून वर्षभर लागेल. मध्यंतरी काही कोरोना काळांमुळे हा प्रोजेक्ट थोडा लांबणीवर पडला, पण काम त्यांचं बऱ्यापैकी प्रगतीपथावर आहे. मित्रांनो, असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा. मी आहे आपल्या सर्वांचा मित्र हॅपी रायडर गजानन पाटील, अर्थात Happy Rider Adventure. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.